नमस्कार, Sandesh YouTube Channel आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. सन दोन हजार सव्वीसच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या दृष्टीनं आपण पाहत आहोत की कालच दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निवडणुकीतील सर्व उमेदवाराची छाननी झाली, उमेदवारी अर्जांची छाननी झाली. त्यामध्ये जिल्हा परिषदेसाठी आत्तापर्यंत जर आपण पाहिले तर सहा गटातून चौऱ्याऐंशी उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. त्यामध्ये चार अपात्र ठरलेले आहेत आणि आता सहा जागेसाठी ऐंशी उमेदवारी अर्ज आहेत. तर पंचायत समितीच्या बारा गणासाठी दोनशे चोवीस जणांचे अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी सहा अपात्र ठरले असून बारा जागेसाठी आता दोनशे अठरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. आता जिल्हा परिषदेमध्ये जे अपात्र झालेले आहे ते उमेदवार म्हणजे कोर्टी गटातून पद्मजा इंगवले यांचा मतदार यादीमध्ये त्यांचा नाव असल्याबाबतचा पुरावा सादर केला नव्हता म्हणून त्यांचा अर्ज बाद झालेला आहे. चिकलठाण गटातून तानाजी झोळ राहणार वाशिंबे यांचा प्रतिज्ञापत्रावर स्वाक्षरी नाही म्हणून अर्ज बाद झालेला आहे. चिकलठाण गटातील पुन्हा एक तानाजी झोळ यांचा अर्ज त्याच कारणावरून बाद झालेला आहे. तर के गटातील जाधव संगीता बाळासाहेब यांच्या म्हणजे सूचकाची स्वाक्षरी नाही म्हणून त्यांचा अर्ज बाद झालेला आहे. आता आपण जर पाहिलं तर पांडे गटातून जे उमेदवार अर्ज म्हणजे वैध झालेले आहेत त्यामध्ये दीपाली वाघमोडे, राणी वारे, ज्योती सावंत, गुणाबाई रंदवे, पल्लवी सुपनवर, अश्विनी बागल, लक्ष्मी सरवदे, रश्मी बागल, सुजाता जाधव, शोभा झिंजाडे, लक्ष्मी सरवदे, दीपाली ढवळे, त्याचबरोबर राणेवारेंचा एक आणखी एक्स्ट्रा म्हणजे ज्यादा आहे. वीट गटातून जे वैध झालेले उमेदवारी अर्ज आहे त्यामध्ये अश्विनी चिवटे, रत्नमाला भोसले, दीपाली वाघमोडे, कांचन कानगुडे, प्रीती पवार, ऋतुजा शिंदे, शीतल पवार, अश्विनी नीळ, सुषमा तनपुरे व प्रीती पवार यांचे उमेदवारी अर्ज मंजूर झाले आहेत. कोर्टी गटातून राजलक्ष्मी मोरे पाटील, सविता देवी राजे भोसले, योगिनी नितीन राजे भोसले, वनिता सुभाष गुळवे, त्याचबरोबर योगिनी राजे भोसले, अनुराधा कवडे, सोनाली भोसले, माधुरी खाटमोडे, माया झोळ, मीनाक्षी पाटील यांचे उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. तर चिकलठाण गटामधून खूपच उमेदवारी अर्जांची गर्दी दिसून येते. यामध्ये जालिंदर उर्फ उत्तरेश्वर कांबळे, अशोक वाघमोडे, प्रशांत पाटील, विकास गलांडे, प्रशांत पाटीलचा परत दुसरा एक अर्ज आहे, प्रमोद बदे, भाऊसाहेब झोळ, चंद्रकांत सरडे, नारायण गव्हाणे, रामदास झोळ, अजिंक्य सरडे, अतुल पाटील, नवनाथ झोळ, संदीप सरडे यांचे उमेदवारी अर्ज चिकलठाण गटातून दाखल झाले आहेत. तर वांग तर वांगी गटातून जे उमेदवारी अर्ज मंजूर झाले आहेत त्यामध्ये वंदना पाटील, मीनाक्षी देशमुख, द्वारका रणसिंग, सविता शिंदे व रुपाली गोडसे यांचे अर्ज मंजूर झाले आहेत. तर केम गटामधून जे उमेदवारी अर्ज मंजूर झाले आहेत त्यामध्ये मालती देवकर, साधना पवार, कल्याणी तळेकर, सुरेखा देवकर, उज्ज्वला तळेकर, मंजू पारखे व आदिती पाटील असे उमेदवारी अर्ज मंजूर झालेले आहेत. आता या उमेदवारी अर्जांची जी छाननी आहे ती छाननी आता मन झाल्यानंतर उमेदवारी अर्ज ज्या दिवशी परत घेतले जातील त्यानंतर खऱ्या अर्थानं कोण कुठल्या गटातून उभं राहत आहे हे चित्र आपल्याला सत्तावीस तारखेला स्पष्ट होणार आहे. धन्यवाद.